मानसिक ठेवण ही एका विकृत मनोवृत्तीवरती काय काय वेळेला असते. त्यामुळे टीका टिप्पणी करताना भान सोडून काही माणसं टीका करतात, त्याच्यातले एक पडळकर त्या ठिकाणी आहे. त्या बाबतीमध्ये तर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सरळ सरळ माफी मागितली, त्याच्या बाबतीत स्पष्टता दिली. व्यापक विचार करता काही गोष्टी इग्नोर करायच्या असतात, पण त्या बाबतीतली जी प्रखर भूमिका होती ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, जनतेने रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी दाखवली.
अच्छा. हो. दाखवली. या सगळ्या याच्यामध्ये राष्ट्रवादीची कोंडी होती असं वाटत नाही का? कारण गोपीचंद पडळकर असतील किंवा जे भाजपचे नेते असतील, जे अजितदादांना ज्या पद्धतीने राष्ट्रवादीमध्ये स्वतंत्रपणे काँग्रेसमध्ये एक स्थान होतं, तर यांच्यासारखे नेते जेव्हा बोलतात तेव्हा तुम्हाला वाटत नाही की काही जरा थोडंसं अति होतंय?
एक असं आहे की काही व्यक्ती अशा असतात की ज्या ज्यांची मानसिक ठेवण ही एका विकृत मनोवृत्तीवरती काय काय वेळेला असते. त्यामुळे टीका टिप्पणी करताना भान सोडून काही माणसं टीका करतात, त्याच्यातले एक पडळकर त्या ठिकाणी आहे. पण आपण अनेक वेळेला तो भाग सोडा, आपण जो मुद्दा मांडलात की अशी कोंडी कोंडी याच्यामध्ये कुठे होते, त्या बाबतीमध्ये तर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सरळ सरळ माफी मागितली, त्याच्या बाबतीत स्पष्टता दिली.
कोंडी. हां.
राजकारणामध्ये असे काही वेळेला काही प्रसंग निर्माण होत असतात, व्यापक विचार करता काही गोष्टी इग्नोर करायच्या असतात, पण त्या बाबतीतली जी प्रखर भूमिका होती ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, जनतेने रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी दाखवली.
अच्छा. हो. दाखवली.
त्याची योग्य ती नोंद भारतीय जनता पक्षाने घेतली. म्हणूनच बावनकुळे साहेबांनी त्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलं.
ओके.
म्हणून सगळेजण समज उमज असलेले आम्ही सगळेजण आहोत. आणि असे प्रसंग काँग्रेसबरोबर वागताना सुद्धा अनेक वेळेला आलेच होते.
ओके. त्यामुळे अशा प्रसंगांना कसं तोंड द्यायचं आहे याची बरोबर.
ते स्वाभाविक होत असतं ना. शेवटी कुठला घटना, कुठला प्रसंग महत्त्वाचा आणि त्यापेक्षा राज्याचं हित, पक्षाचं हित, व्यापक जनतेचं हित कशामध्ये आहे याचा काहीतरी आपल्याला सारासार विचार करावा लागतो.
ओके.
अशा काही गोष्टीवरनं एका दुसऱ्या व्यक्तीच्या मनोवृत्तीतून घडलेल्या प्रसंगातून सगळंच उभं केलेलं राजकारण काय वाया घालवा असं कधी राजकारणामध्ये ठरत नसतं.
ठरत. ओके. शरद पवार अनेक जे राष्ट्रवादी जे बंडखोर आहेत, तुम्ही स्वतःला बंडखोर सम समजत नाही, पण त्यांच्या दृष्टीने तुम्ही बंडखोर आहात. तर रायगडमध्ये पण ते आल्यानंतर त्यांचा तुम्हाला म्हणजे तुम्हाला त्यांचा ज्या पद्धतीने ते आक्रमक भाषण करतात, कोल्हापूरमध्ये केलं, बीडमध्ये केलं, ते जर रायगडमध्ये आले तर त्यांचा म्हणजे त्यांचं स्वागत किंवा तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल राय रायगडमध्ये?
नाही नाही एक तर साहेबांना सल्ला देण्याइतपत मी मोठा बिलकुल नाही.
बरं.
त्यांच्यासमोर I mean a peanut in a drop in a ocean असंच माझं मी नेहमीच राजकारणातलं वक्तव्य करतो.
बरं.
गेले साठ वर्ष महाराष्ट्राचा कानाकोपरा साहेब फिरतात, त्यामुळे रायगडमध्ये स्वा साहेबांनी आले काही कार्यक्रमाच्या निमित्ताने, तर मला त्याच्याबद्दल बिलकुल काही हरकत वाटण्याचं काही कारण असू शकत नाही किंवा मी त्या विचारसरणीचा आयुष्यभरामध्ये त्या ठिकाणी नाही.
हम्म.
त्यामुळे साहेब राज्यात देशात ठिकठिकाणी फिरतात, तो फिरण्याचा नैसर्गिक हक्क चाय साठ वर्षाच्या प्रदीर्घ त्यांच्या मेहनतीतून त्यांनी तो देशामध्ये मिळवलेला आहे.
ओके. हम्म.
त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये मी कधी भाष्य करणारच नाही.
ओके.